shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगरसह राज्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेती आणि शेतकऱ्यांचे नुकसान झाले. यामुळे जिल्हा बँकेच्या सर्वसाधारण सभेत सत्कार समारंभाला फाटा देत साध्या पद्धतीने सभेचे कामकाज चालवण्यात आले. सभेपूर्वी संचालक मंडळाच्या तातडीच्या बैठकीत जिल्हा बँकेने अतिवृष्टी बाधितांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री सहायता फंडात 1 कोटी 11 लाखाची मदत देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती सभेत चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी दिली. यावेळी बँकेच्या वतीने QR code सेवेचा शुभारंभ उपस्थित पाहुणे आणि संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आला. नगर छत्रपती संभाजीनगर रस्ता राज्य पायाभूत विकास महामंडळाकडे देण्याचा निर्णय होऊन वर्ष उलटले, परंतु हा निर्णय अजूनही अंमलात आला नाही. महामंडळ ताब्यात घेईना आणि सरकारही लक्ष देईना अशी या मार्गाची अवस्था झाली आहे. जिल्ह्यातून जाणारे नगर मनमाड, सोलापूर, कल्याण हे महामार्ग सध्या राष्ट्रीय मार्गावर प्राधिकरणाकडे आहेत. धनगर समाजाच्या वतीने राज्य सरकारकडे अनुसूचित जातींच्या यादीतील नोंद क्रमांक 36 मध्ये असलेले धनगड हे नाव बदलून धनगर असे वाचावे यासाठी तत्काळ शासन आदेश जाहीर करण्याची मागणी केली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यात आले असून शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा महाराष्ट्रासह देशभरात तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. केडगाव येथे भावाला मारण्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. ही घटना दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली. अक्षय सुग्रीट वराट असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहरात पुन्हा एकदा बॅनरबाजीचा महापूर आला आहे. रस्त्याच्या कडेला, चौकात, भिंतीवर, इमारतीवर, गल्ली बोळातील स्वयंघोषित नेत्यांनी स्वतःचे बॅनर चिटकवून शहराचे विद्रुपीकरण केले आहे. तात्पुरते लावलेले बॅनर व कमानी पावसामुळे रस्त्यावर कोसळत असून यामुळे नागरिकांच्या जीवितला धोका वाढला आहे. विनापरवाना लावण्यात आलेल्या बॅनरवर महापालिका कधी कारवाई करणार असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.